आंबेपूर जिल्हापरिषद गटात रसिका केणी यांचा दणदणीत विजय. जिल्हाप्रमुख राजाभाई केणी ठरले किंगमेकर. अलिबाग तालुक्यातील अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या आंबेपूर कुर्डस मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या पत्नी रसिका केणी यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. या विजयामुळे अलिबागमध्ये शिवसेनेने आपले वर्चस्व सिद्ध केले असून भारतीय जनता पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाला मोठा पराभव स्वीकारावा लागला आहे. जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या राजकीय अनुभवाचा आणि जनसंपर्काचा रसिका केणी यांना मोठा फायदा झाला. मतदारांनी त्यांच्या पारड्यात भरघोस मते टाकली. निकालानंतर मतदारसंघात उमेदवारांची विजयी रॅली काढण्यात येऊन मतदारांचे आभार मानण्यात आले.
आंबेपूर जिल्हापरिषद मतदारसंघातील सर्व जनतेने, मायबाप जनता, महिला यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला या भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल या मतदारसंघातल्या तिन्ही सीट त्याबद्दल हा विजय हा या आंबेपूर जिल्हापरिषद मतदारसंघातील सर्व जनतेचा विजय आहे. त्यामुळे या विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करत होतो. निवडणुकीचा प्रचाराला सामोरे जात असताना लोकांनी आणि जनतेने सर्व जो विकासाच्या मुद्द्यावर जो आमच्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊन देणार नाही. नवीन येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त विकास प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्तीमध्ये करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली, मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये चांगला असा जनतेने कल या शिवसेनेला दिलेला आहे आणि एक नंबरचा पक्ष शिवसेना रायगड रायगड जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे.
खरंच छान वाटतंय, खूप आनंद वाटतोय. दोन दिवस खूप धडधड धडधड एकदम घाबरून गेले होते की काय जनता कोणाला कौल देईल, पण माझ्या गोरगरीब जनतेने एका घराणेशाहीचा नाश केलाय आणि एका गरीब कुटुंबातील मुलाच्या कामावर खुश होऊन म्हणजे राजा केणी एक विकास पुरुष याच्यावर विश्वास ठेवून तो आज माझ्या गळ्यात ही विजयाची माळ घातलेली आहे. त्याच्यामुळे हा विजय मी सगळ्यासाठी सगळ्या म्हणजे गरीब गोरगरीब जनतेसाठी मी हा अर्पण करत आहे.